नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे मानसीने या गायत्रीला एक शब्द दिलेला असतो की जेव्हा मी मानाने पुन्हा तेजस प्रभूंना ह्या घरात निर्दोष सिद्ध करून आणेन त्याचवेळेस तुम्ही मला हे हळदी कुंकू लावा. आणि ते हळदी कुंकू लावण्यासाठी आता आपली मानसी या गायत्रीसमोर गेलेली असते. तर आता गायत्रीचा पूर्ण नाईलाज झालेला असतो, कारण मानसीने तेजसला निर्दोष म्हणून सोडवलेलं असतं. आता ही गायत्री या मानसीच्या कपाळी इथे हळदी कुंकू लावते. त्यानंतर आता इकडे मानसी या गायत्रीच्या पायांचे आशीर्वाद घेते. आता इकडे ही मानसी बोलते की वहिनी तुम्ही आशीर्वाद नाही दिला, आशीर्वाद द्या ना मला तुम्ही की सुखी राहा म्हणून. आता इकडे मानसी लगेच या गायत्रीचा हात आपल्या डोक्यावर ठेवते आणि गायत्री लगेच या मानसीला सुखी राहा असा आशीर्वाद देते आणि लगेच रागानेच आपल्या रूममध्ये निघून जाते. इकडे गायत्रीच्या पाठोपाठ छाया पण जाते. सर्वजण खूप खुश होऊन मानसीकडे बघत राहतात, कारण आज गायत्री हरलेली असते. हे सर्व बघून तात्या आणि सुनंदा खूप खुश होतात आणि दोघे एकमेकांकडे बघत राहतात. आपला तेजससुद्धा या मानसीकडे बघत राहतो. तर छाया आता आपल्या या गायत्रीला बोलते की अगं दीदी बघ काय झालं, ती मुलगी त्या मुलाला घेऊन पुन्हा घरामध्ये आलेली आहे आणि तुझ्याकडून हळदी कुंकू लावून पण घेतलेलं आहे. यामुळे काय होईल माहीत आहे का, ती मुलगी खूप टॅलेंट आहे असं सिद्ध होतंय. आता त्या गीताला सुद्धा पुन्हा ती घरात घेऊन येऊ शकते. आता त्यांनी फॅमिली फोटो पण काढलेला आहे आणि त्या फॅमिली फोटोत जर तू नसली तर काय करणार गं दीदी, असं जेव्हा छाया ही या गायत्रीला बोलते त्यावेळेस गायत्री खूप भडकते. गायत्री लगेच छायाला चांगलंच धमकावते आणि बोलते की तुला एकदा सांगितलं ना काही बोलायचं नाही, पुन्हा जर काही बोलली ना तर जीभच आसडून हातामध्ये देईल. अजिबात ह्या गायत्रीला काही बोलायचं नाही आहे. संपूर्ण प्रभू कुटुंबियाचा फोटो येणं म्हणजे ही एक खूप मोठी अशक्य गोष्ट आहे आणि तू मला सांगतेस असं पण इकडे ही गायत्री या छायाला चांगलंच धमकावते आणि बोलते की आता ही गायत्री कशी आहे ना हे या मानसीला चांगलंच कळणार आहे असं पण आता ही गायत्री खूप भडकतच आपल्या मनाशी सांगत असते आणि छाया ही तिच्या जवळच उभी असते. त्यानंतर आता इकडे काका हे आपल्या रूममध्ये लिहित बसलेले असतात. तेवढ्यामध्ये मानसी ही त्यांना चहा घेऊन येत असते. मानसी बोलते की काका एवढा चहा घ्या. त्यावेळेस इकडे काका लगेच बोलतात की अगं चहा कशाला. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की माझे काका नेहमी रात्री विटांचे बिल करत बसायचे, त्यावेळेस मला आवाज मारून सांगायचे की मनुताई फक्कड चहा बनवून आण, तुम्ही पण आता मला सुनबाईच्या नात्याने अगदी हक्काने मला हा चहा बनवून सांगायचा आवाज देऊन, असं पण इकडे मानसी या काकांना बोलते आणि तो चहा तात्यांना पिण्यासाठी देते. तर आता तात्या लगेच बोलतात की इथून पुढे मला रोज असा चहा बनवून द्यायचा असं पण इकडे आता हे तात्या जेव्हा या आपल्या मानसीला बोलत असतात तर तेजस आता खिडकीमधून सर्व ऐकत असतो. आता पुन्हा मानसी या आपल्या तात्यांना विचारते की मी तुला कुठल्या नावाने हाका मारू, सांग बरं सुनबाई मला तू. आता तात्यांची असे बोलणं ऐकल्यानंतर इकडे मानसीला आपल्या बाबांची आठवण येते. बाबा आपल्याला नेहमी मनुताई ह्या नावाने हाक मारायचे. मग नेमकं आता ही आपली मानसीसुद्धा या तात्यांना सांगते की काका, तुम्ही मला मनुताई ह्या नावाने हाक मारा, माझे बाबा नेहमी मला मनुताई असं म्हणायचे. ह्या घरामध्ये तुम्ही पण माझ्या एका वडिलांप्रमाणेच मला आहे, त्यामुळे तुम्ही पण मला मनुताईच अशी हाक मारा, असं पण ही मानसी आपल्या डोळ्यामध्ये पाणी आणून तात्यांना सांगते. तर तात्या बोलतात की असा रोज चहा जर मला मिळत असेल ना तर मी तुला रोज मनुताई ह्याच नावाने हाक मारेल बाळा, असं पण तात्या मनुताईच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि बोलतात. तेवढ्यामध्ये इकडे मनुताई बोलते की नक्की मिळेल तात्या तुम्हाला असा चहा. बरं काय लिहिताय तात्या तुम्ही हे? त्यावेळेस इकडे तात्या बोलतात की स्वातंत्र्य काळातल्या गोष्टी, ज्यांनी ह्या काळामध्ये पुढाकार घेतला ना त्यांच्या गोष्टी मी लिहितो. आपली परंपरा, संस्कृती यासोबत ह्या गोष्टीसुद्धा पुढच्या पिढीसाठी जपायला गेल्या पाहिजेत, म्हणून मी हे सर्व लिहितोय, बाकी काही नाही, असं पण तात्या आता ह्या मानसीला सांगतात. त्यानंतर इकडे तेजस बाहेर उभा राहिलेला असतो. तर मानसी बाहेर येते. मानसी बोलते की काय हो, काय चालू आहे, एकटेच हसताय, तुम्हाला झोपायचं नाही का, सकाळी ऑफिसला जायचं आहे. त्यावर आता तेजस बोलतो की तुम्हाला पण ऑफिसला जायचं आहे ना? तर आता इकडे मानसी बोलते की अहो मी तात्यांसाठी चहा घेऊन गेले होते. तर आता तेजस बोलतो की हो, मनुताईने चहा नेला होता. त्यावेळेस इकडे मानसी लगेच बोलते की तुम्ही ऐकलं का हो सर्व? तर आता तेजस बोलतो की हो ऐकलं मी, तात्या छान आहे आणि तुम्ही पण छान आहे. एक रिक्वेस्ट आहे बरं का माझी, लकी चार्म, माझे आईवडील चोरून घेऊ नका बरं का तुम्ही, नाहीतर काय मग असं सर्व तुम्ही आपलंसं जर केलं तर मग माझं काय होणार, ते माझ्याकडे ढुंकूनही बघणार नाही, मग मी काय करू सांगा बरं तुम्ही, असं पण तेजस या मानसीला बोलतो. नंतर आता मानसी या तेजसला बोलते की अहो मी तुम्हाला काय हाक मारू? तर आता इकडे तेजस बोलतो की अहो हे काय लहान मुलासारखं तुम्ही असं विचारता मला. तर आता इकडे मानसी बोलते की अहो मी तुम्हाला जे राष्ट्रहित नावाने हाक मारते ना ते नाही मावशींना आवडत, त्यामुळे विचारते, बाकी काही नाही. मी तुम्हाला अहो ह्या नावाने हाक मारू का, असं पण मानसी या तेजसला जेव्हा बोलते त्यावेळेस तेजस बोलतो की अहो असं नका करू, अहो तेच तेच बोलता तुम्ही, अहो नका बोलू तुम्ही प्लीज, तुम्ही मला असं अहो नका म्हणू, असं पण आता इकडे हा तेजस या मानसीसमोर हात जोडतो आणि बोलतो. तर मानसी बोलते की मग काय म्हणू सांगा ना मला तुम्ही. तर आता तेजस बोलतो की नाही तुम्ही मला राष्ट्रहितच म्हणा किंवा तेजस म्हणा, माझ्या आईवडिलांनी खूप छान तेजस असं नाव ठेवलं आहे, तेजस जरी बोललं तरी काही हरकत नाही, असं पण तेजस आता मानसीला बोलतो.
त्यानंतर आता मानसी बोलते की जाऊ द्या, मी तुम्हाला तेजसच म्हणते, काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही मला काय म्हणताल सांगा बरं. तर आता इकडे तेजस बोलतो की मनुताई, मनुताईच म्हणतो मी तुम्हाला. तर मानसी बोलते की अहो काही कळतं का तुम्हाला, मी काही ताई की तुमची? तर आता तेजस बोलतो की मी तुम्हाला मानसीच म्हणणार आहे, छान आहे तुमचं मानसी नाव. त्यानंतर आता मानसी पुन्हा तेजसला बोलते की मी तुम्हाला अजूनही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मला मिळालेलं नाही आहे, मी कोण आहे तुमची सांगा बरं पटकन. तेवढ्यामध्ये तेजस लगेच घरामध्ये जाण्याचा प्रयत्न करू लागतो, परंतु मानसी काही तेजसला जाऊन देत नसते. तेजसला ही मानसी बोलते की कुठे चालले तुम्ही? त्यानंतर आता इकडे तेजस आतमध्ये निघून येतो. दुसऱ्या दिवशी ऑफिसला सकाळी जायचं असतं तर तेजसला मानसी विचारते की तुम्हाला का ऑफिसला जायचं नाही आज? आता तेजसची इच्छाच नसते ऑफिसला जावं म्हणून. तेजस मानसीला बोलतो की मला जावंच वाटत नाही ऑफिसला. तर मानसी बोलते की अहो का पण काही कारण असेल ना? तर आता तेजस बोलतो की मला दडपण आल्यासारखं होतं. तर मानसी लगेच बोलते की अहो तुम्ही काही चुकीचे वागलेले नाही ते, मग कसलं दडपण? त्यानंतर आता इकडे तेजस लगेच मानसीला बोलतो की हो ना, मला थोडं टेन्शनच आलं, आज काय करावं. तर आता मानसी लगेच बोलते की तुमच्या विरोधामध्ये जे काही लोक बोलले आहेत ना ते पण मला नाही आवडलेलं. त्यानंतर आता मानसी पुन्हा तेजसच्या खांद्यावर हात ठेवते आणि तेजसला बोलते की असं घरी बसून व्यवस्थित सॉल्व नाही होणार ना, त्यासाठी ऑफिसला जावंच लागणार आहे असं पण आता तेजसला ही मानसी बोलते. तर तेजस बोलतो की मला एक म्हणायचं, शाळेत असताना परीक्षा असताना मी नेहमी टेन्शन आलं तात्यांचा नेहमी हात घट्ट पकडायचो आणि तात्यांना लगेच कळायचं की याला सोडायला जावं लागेल, नाहीतर हा जाणारच नाही, आता मला तेहीच करावं लागेल असं पण इकडे तेजस जेव्हा मानसीला सांगतो तर मानसी बोलते की तुम्ही लहानपणी ज्या माणसाचा हात घट्ट पकडून पुढे जात होतात ना, आज तोच हात तुमच्या हातामध्ये राहणार आहे, कारण असं खचून जायचं नाही, मी येते तुमच्यासोबत, चला आवरा पटकन आपण जाऊ ऑफिसला असं पण ही मानसी आता तेजसला सांगत असते. आता इकडे ही आपली जी काही सुनंदा असते ती देवासमोर हात जोडून दर्शन घेत असते आणि तेजसला खूप आवाज देत असते. मध्ये आता तेजस आपल्या हातामध्ये बॅग घेऊन तिथे येतो. तर इकडे ही सुनंदा बोलते की अरे बाळा, तुला मी किती वेळची आवाज देते, ये इथे बस. त्यानंतर ही सुनंदा आता तेजसला देवासमोरील अंगारा घेते आणि थोडासा या तेजसच्या कपाळी लावते आणि बोलते की जा तू आता ऑफिसला. तरी पण आता तेजसचा काही तिथून पाय निघत नसतो. तेजस आपल्या आईकडे बघत राहतो, मानसी तेजसकडे बघत राहते. त्यानंतर आता तेजस बोलतो की नाही, मी नाही जाऊ शकत ऑफिसला, माझी डेअरिंगच होत नाही आहे, मग काय करू. तेवढ्यामध्ये आता तात्या तिथे येतात आणि तात्या तेजसचा हात पकडतात आणि तेजसकडे बघतात. आता तेजससुद्धा तात्याकडे बघतो, सुनंदा पण या तात्याकडे बघत राहते. त्यानंतर आता तात्यांनी तेजसच्या ज्या वस्तू घरामध्ये ठेवून दिलेल्या असतात त्या सर्व स्वच्छ करून साफ करून इकडे समोर ठेवत असतात. सर्व काही ह्या तेजसला मिळालेले गिफ्ट असतात. तर आता मनुताई तिथे येते. तेवढ्यामध्ये मनुताई बोलते की काय आहे तात्या हे सर्व? तर तात्या बोलतात की अगं ह्या तेजसच्या गिफ्ट मिळालेल्या वस्तू आहेत, असं पण इकडे तात्या ह्या मानसीला सांगतात. त्यानंतर मानसी आता तात्यांना सांगते की जे काही घडलं आहे ना त्यामुळे तात्या त्यांना थोडंसं ऑफिसला जायला असं थोडंसं वेगळं वाटतंय, त्यामुळे तुम्ही त्यांच्याबरोबर गेले तर बरं होईल, असं मानसी जेव्हा तात्यांना सांगते त्यावेळेस तात्या बोलतात की मी आज माझ्या मुलाबरोबर ताट मानेने रस्त्याने जाणार, कळू दे लोकांना माझा मुलगा निर्दोष आहे ते, बघ आता मानसी मी काय करतो ते, असं पण तात्या आता या आपल्या मानसीला सांगतात. तर तेजस जवळ उभा असतो. तेजसने बॅग हातात घेतलेली असते, परंतु तेजसची डेअरिंग होत नसते. त्यामुळे तेजस आता या आपल्या तात्यांकडे बघतो. तात्या लगेच बोलतात की कर नाही त्याला डर कशाला, चला तेजसराव चला तुम्ही माझ्याबरोबर चला, असं पण इकडे तात्या खूप खुश होऊन या तेजसला बोलतात. तर आता तेजससुद्धा आपल्या तात्यांकडे बघतो आणि मानसी व सुनंदासुद्धा जवळच असतात. आता तात्या लगेच तेजसचा हात आपल्या हातामध्ये घेतात आणि दोघे आता एकमेकांच्या हातात हात घेऊन इकडे घराबाहेर पडतात. तर मानसी आणि सुनंदा जवळच उभे असतात. त्या दोघी एकमेकींच्या खांद्यावर हात ठेवून दोघी एकमेकींच्या जवळ असतात. आता तात्या या तेजसला घेऊन तेथून निघतात. त्या तात्यांनी तेजसचा हात आपल्या हातात घेतल्यामुळे तेजसच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात. इकडे आता तेजस आणि हे तात्या दोघेही इकडे घराबाहेर पडलेली असतात. तर आता इकडे तेजस आणि तात्या दोघेही घरातून बाहेर पडतात. इकडे मानसी पण लगेच बाहेर पडते. मानसी इकडे तात्यांच्या आणि तेजसच्या पाठीमागे आलेली असते. आता तात्या तेजसचा हात धरून त्याला ऑफिसमध्ये घेऊन येतात. इकडे सर्व ऑफिसमधील स्टाफ आता तेजसकडे आणि तात्यांकडे बघत राहतात. मानसी पण त्यांच्याबरोबरच असते. तर तेवढ्यामध्ये समोर जे मॅनेजर असतात ते तात्यांकडे बघतात आणि तेजस आता हळूच त्यांच्याकडे बघतो. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे रणजितला या मानसीने घरी बोलावून घेतलेलं असतं. तर आता रणजित घरी आलेला असतो. तर रणजित सर्वांसमोर बोलतो की अहो तुम्ही मला का बोलावून घेतलं इथे? तेव्हा आता मानसी बोलते की हे बघा मला तुमच्या कंपनीमध्ये काम करायचं नाही. त्यावर रणजित बोलतो की का का नाही करायचं? तर मानसी बोलते की ज्या लोकांनी माझ्या नवऱ्याला भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली अडकवलं होतं त्या कंपनीमध्ये मला काम करून काय मिळणार आहे? माझी इच्छाच राहिलेली नाही अशा खोट्या लोकांसोबत काम करण्याचं, असं पण इकडे मानसी या रणजितला बोलते आणि रणजितच्या हातामध्ये ते रिझाईन लेटर देते. आता ते लेटर वाचून इकडे रणजित खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. आता हे सर्व गायत्री पण बघत असते. आपला तेजस पण जवळच उभा असतो. त्यानंतर इकडे मानसी तेजसचा हात आपल्या हातामध्ये घेते आणि रणजित समोर अगदी हिमतीने उभे राहते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.